माहिती का?
ही सरळ सरळ एक पैसे चोरी करण्याची पद्धत आहे.
पद्धत आहे, पद्धत.
लांबून विचारून पैसे चोरी करायचे की तुमचे पैसे चोरी करून.
आणि ते रिटर्न कधीच करायचे नाही. तर माणसं किती नीच आणि खालच्या पातळीचे असू शकतात काही काही माणसं, मी तुम्हाला सांगतोय. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग बनवायचा नव्हता पण अचानक बनवायला लागला आहे, कारण रात्री आमच्यासोबत असं घडलं. वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट मुद्द्यावर येऊ. आमच्यासोबत, माझ्यासोबत दोन तीन गोष्टी अशा घडल्या आणि त्याच्यासोबत तर भयंकर घडली, भयंकर. तर काय झालं तुम्हाला मी सांगतो, तू सांग.
तू माझ्या आधी फुल काढ डोक्यावर तुला.
राहू दे की, छान लागते.
नको नको. हे मामा दिसतंय.
हे मालिनी, हा ठीक आहे, सांग फटाफट.
हा तर गाईज, हा लाव.
इकडे लावू का मोबाईल? तर आता नाही चपात्या करत आहे इकडं, आणि इथं इकडे कड मतलब ते शिजायला टाकले कडधान्य. मी इकडे मोबाईल लावतो म्हणजे चांगलं सांगता येत तुम्हाला. हातवारे करून, हातवारे करणं खूप महत्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे मी हे घेतलंय. मग आता हे असं खिडकीला चिपकवणार, लावणार, हातवारे करा छान छान, म्हणजे त्यांना खरं वाटत.
कोण?
2 3 रेडीमेड खो. हा
माझे एक मिनिट केस सांग.
काय चांगलं दिसतंय. हा हा, मग काय करायचं? हा थांब थांब, मोकळं सोडतो. हा आता हा हे मामाजींची बहीण दिसते, थांब. थांब थांब.
काय पण नको करू, नको.
बरं हा ठीक आहे. हा हा ठीक आहे.
तर गाईज, मी सांगत होते तुम्हाला की मला रात्री खूप भयानक स्वप्न पडलं होतं आणि त्या स्वप्नामध्ये मी वैभवला मारलं होतं.
तू नव्हती, मी सांगत होतो आता तू. हा पण स्टार्टिंग पासून सांगी नीट.
मी ना काहीतरी एका गाडीमध्ये होते, ठीक आहे गाईज. आणि मग गाडीमध्ये होते, मला माझे स्वप्न पण खरोखर आठवत नाही तर, पण आता वैभ्या तोंड बघून मला एक स्वप्न आठवलं माझं पडलेलं रात्री, ठीक आहे. आणि मग मी रात्री गाडीमध्ये होते आणि वैभ्या पण होता माझ्यासोबत आणि मी कोणाच तरी खून करत होते. म्हणजे वैभ्या मला दाब नट दाब नट दाब म्हणून मी त्याचं ना असं गाडीच्या कोपऱ्यातून असं असं नाही का गाडीच्या बाहेर असं ते जरांगे पाटीलचा कसा हात केला गाडीच्या खिडकीतून, तसं मी गाडीच्या ह्याच्यातून कोणाच तरी असं नट दाबत होते, ठीक आहे. आणि मी रात्री वैभ्याचं खरंच नट दाब त्याला असं धरलं काय ते ती झोपलेला होता ती आणि असं असं नट दाबलं आणि तो इतका ओरडायला लागला ना, हो कोणी आलं, कोण कोण आलं, कोण आलं करत होता.
म्हणजे तिला कोणातरी हा एवढं पण नव्हतं, मला म्हणतो तू होती, कोण होतं. तर काय झालं माहिती का, हिला कोणाचा खून करायचा होता गाडीमध्ये, ठीक आहे. मग हिला कोणाचं नर्द माझं दाबलं. तर मी काय म्हणतोय, ही स्वप्नामधले ना ती प्रत्यात उतरवते, म्हणजे काय बोलतात,
उतारत प्रत्येक
म्हणजे तिनं ऍक्शन घेतली, इन रियालिटी तिनं ऍक्शन घेतली, ठीक आहे. स्वप्नात तिनं बघितलं आणि ऍक्शन घेतली, ऍक्शन घेतली.
हे मला सगळे पागल म्हणते लय बाबा.
ऐक ना, आणि कधी कधी होतं आपल्यासोबत नाही का, आपण पळतोय पळतोय आणि स्वप्नामध्ये पळतोय आणि पडतोय कुठून खाली, मग ती बेडवरून खाली पडतो, खूप वेळ झाला असं, ठीक आहे. पण मी माझ्याकडे असा प्रश्न आहे, जर कधी हिला भूक लागली स्वप्नामध्ये, भूक लागली आणि ती उठली आणि तिला जेवाय, ती नाही सांगत मी, हॉटेलचं नाही, ती असं स्वप्नामध्ये हॉटेलमध्ये जाते जेवायला, ठीक आहे, स्वप्नामध्ये.
मग मी खरंच हॉटेलमध्ये गेले उठून तर
आणि हॉटेलमध्ये स्वप्नामध्ये किचनच्या येण्याच्या ऐवजी ती बाथरूममध्ये गेली तर बाथरूममध्ये जेवशील तू?
आम्ही नळ दाबण्याच्या ऐवजी तुझं नाक दाबून धरलं तर अगर खुसकरलं सोडला तर काय.
मी काय एवढं गाढ नाही झोपत तुझ्यासारखं. आणि दुसरी गोष्ट अशी झाली माझ्यासोबत, तर काय झालं काल तुमचं, मग काल माझा उपवास होता. मी काय म्हणतो, काल तुमचा उपवास होता, <laughs> काल माझा रविवारचा उपवास होता, आज सोमवार आहे. तर उपवासाला मला खूप <laughs> भूक लागली. रात्री फक्त मी दही खाऊन झोपलो होतो. एक बाउल दही खाल्लं होतं, हे हा वाला खूप खाल्लं होतं. ही म्हणत होती खाऊ नको खाऊ नको, रात्री दही नसतं खायचं, तरी पण खाल्लं होतं आणि झोपलो होतो. मला झोपच लागायला नाही, इतकं केवचायला लागलं पोटामध्ये. तर मी काय केलं माहिती का, म्हणून मला जेवायचं नाही म्हणलं, जेव्हा झोपायचं झोपायचं, पण झोपच लागत नव्हती.
मग टाकून खायचंच ना.
पुन्हा झोपच लागत नव्हती, मोबाईल बघत बसलो आणि पुन्हा एक 12 वाजून गेली, 12 वाजून 9 मिनटं झाले. म्हणलं आता जर रविवार होऊन गेला तर सोमवार चालू झाला. म्हणलं चला खावायचं किचनमध्ये काय जातो. आणि किचनमध्ये ह्या दोघींनी सगळं खाऊन टाकलं होतं.
शिळी चपाती 2 दिवसाची खायचीच.
ऐक ना, एकच चपाती होती, सगळं खाऊन टाकलं होतं आणि काहीच नव्हतं, भाजी वगैरे काहीच नव्हतं. मग मला अंडी दिसली किचनच्या खाली, मग मी अंड्याची पोळी खाल्ली केली आणि अंड्याची पोळी केली आणि चपाती केली आणि खाल्लं.
बरं बाथरूम मध्ये जाऊन काय खाल्लं नाहीच र.
बाथरूममध्ये फ्लश केलं तुम्ही लोकांनी. <laughs> आणि काहीच काल एक मी रील आपल्या दोन शॉर्ट अपलोड केले होते, त्याच्यामध्ये एकामध्ये मी विचारलं होतं की मिनी ब्लॉग माझ्या बबल्या आवाजामध्ये पाहिजेत की नॉर्मल आवाजामध्ये. सगळे बोलले की काय काय जण बोलले की तुमचे दोन्ही पण आवाज भारी, तुम्हीच अपलोड करा तू. आणि काय काय बोलले की नॉर्मल आवाज खूप छान आहे, नॉर्मल आवाजमध्येच अपलोड करतात, तर नॉर्मल आवाजमध्ये येणार आहे. आणि एक शॉर्ट अपलोड केलं त्याच्यामध्ये ना मी सांगितलं होतं की दाखवलं होतं की तुमची दीदी भुलक्कड आहे खूप, तर हळद नव्हती टाकली खिचडीमध्ये, तर त्याचा खिचडीचा खिचडा झालता. तर त्याला इतकं कमेंट आलं नाही, हेट आलं मला, दादा गपचूप खाऊन घे जेवढं मिळतंय तेवढं, आणि छान आहे ना उलट पुलाव बनवून गेला डायरेक्ट. आणि एकतर आलं की कसं काय कोण विसरू शकतं दीदी, कोणत्या विचारात हरवलेलीस तू, हळद टाकायचं विसरले नाही, विसरली होतीस, किती खोटं बोलावं माणसाने.
काय माहिती बाबा, हळद संपली होती. आणि तुम्ही किती खोटं बोलावं.
आणि काहीतरी सांगायचं होतं मला पण ते. तर गाईज मी व्लॉगमध्ये व्हॉइस ओव्हर ना मीच करत आहे आता सध्याला तरी, कारण ह्या मॅडमला टाईम नाही भेटत. तर मग आमचं असं आहे ना की कधी कधी ही, कधी कधी मी, कधी कधी ही, कधी कधी मी करेल व्हॉइस ओव्हर, पण तिला टाईम नाही भेटत, त्याच्यामुळे मी व्हिडिओ एडिट करत बसत जाईल आणि ही आल्यावर व्हॉइस ओव्हर करत जाईल. पण मला जिकडे 10 मिनटं किंवा 20 मिनिटं लागतात व्हॉइस ओव्हर करायला, तिला 2 तास लागतात व्हॉइस ओव्हर करायला, असं करते आता.
समजा हा मोबाईल आहे, ठीक आहे. हाय गाईज, मी वैष्णवी देशमुख आणि ही वैभव देशमुख आणि मी आज चुकलं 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 आणि डबल हॅलो
आणि हा कसं करतो तुम्हाला सांगते. Hello everyone, my name is Vaishnavi. Hello everyone, माझं नाव वैष्णवी आहे. Sorry sorry.
Vaishnavi आहे.
हॅलो गाईज, मी बोबला वैभव बोबला. हॅलो गाईज, मी बोबला वैभव तरुण दीदीने आज हे केलं.
मग चुकल्यावरती.
तर मला काय तेवढं बोलायचं, प्लीज कमेंटमध्ये तुम्ही मला टॉर्चर करू नका.
आणि आता मला ट्रोल करू नका की कालचा टी शर्ट घातला दीदी तू, कारण मी कालचाच घातलाय, खरं आहे, कारण मी अजून आंघोळ नाही केलेली.
मला कारण ऐका ना, मला ट्रोल करू नका, कारण वैभव तुझा तर उपवास होता, तू तर रात्री मग जेवला आहे, उपवास धरू नको. <laughs> वैभव तू तर नॉनव्हेज खाल्लं उपवास संपल्यावर.
आणि खंडोबा नॉनव्हेज खातात असं पण बोल की.
सॉरी गाईज, खातात. <laughs> Sorry guys, I am sorry. पण तुम्ही इतकं प्रेम देताय ना मी ब्लॉगला, खूप खूप छान वाटतं. आज आम्ही जास्त बोलत नाहीत कारण आम्ही आज पारोशा उठलोय. आता आम्हाला आंघोळ करायची, जेवण करायचं, नाश्ता करायचा.
बघ गाणं कोणतरी आहे रे, धक धक करने लगा मोरा जियरा डरने लगा सैया याद.
करणे लगा मोरा जिया डरने लगा असं. अय्या अय्या वैया ओ कच्ची कलिया तोडना. ठीक आहे बस गाईज.
हे काय होतं रे?
काय काय होतं?
कच्ची कैरी तोडना असं
तोडना काय तोड?
मी कच्ची कली आहे नव्हती, कच्ची कैरी या कच्ची.
कलिया कलिया कलिया. गाईज आमच्याकडे किती छान छान फुलं आलेत बघा बरं.
मी काय बोल, कच्ची कैरी खाओ ना.
तुमच्यासाठी आहे, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी.
वासच नाही येत. मी जाऊ का असं लावून जॉबला?
आणि गाईज माझे ऐश तव्यावर पडलं हट.
हे चल आपण ते बनवूया गुलाबजल.
तर गाईज आणखी एक अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा आहे मला माझा. ए इज्जत लुटती काय पोराची. तर मी काय म्हणतो,
अरे चपाती कोणतं बाप बोलते ना का? हो का काय, हो का, हो का, हो का, हो का चपाती. अरे
हाव का हाव का करते गाईज. ओय इज्जत गाव आई हे बघा गावाकडली लँग्वेज वापरती.
नाही बघा काय चपाती माझी किती.
मी काय म्हणतोय आणखी एक अनुभव शेअर करायचा आहे मला.
आणि तू कुठली लँग्वेज वापरतो? इंग्लंडची वापरतो का काय? उगाचच माझ्या समाजासारखे चांगल्या सरळ सिंपल साध्या पुऱ्या नाव ठेवतो.
लागते ना. हा तर मला असं एक शेअर करायचं. मी तुम्हाला माहिती आहे पुण्यामध्ये एका हॉटेलमध्ये काम करत जेव्हा मी घरातून पळून आलतो तेव्हा, तर तिकडं माझा एक
पळून आला होता बघा, पळून आला होता, पळून.
हा ग थांब ना, त्यांना माहिती <laughs> मी एकटं चालतो.
कुणासोबत?
तर मी काय म्हणतोय, तर माणसं किती नीच आणि खालच्या पातळीचे असू शकतात काही काही माणसं, मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे मला बिलकुल पण ते आवडलं नाही यार खरंच. तर आम्ही दोघं पण एवढे भोळे आहेत ना, आमच्या गावाकडची मेंटॅलिटी आहे नाही का. मुंबईमध्ये लोक एवढी चालाक आहेत, एवढी सतर्क आहेत ना, पैसे चोरायला कसे बघतात, समोरून पैसे आपल्याकडून घेतात मागून आणि ते चोरतात कसे, मी तुम्हाला सांगतो. तर एक पुण्यातला एक माझा कलिग होता, मी तिकडे हॉटेलला काम करत तेवढा.
ओ my God, उगाचच नाव कसलं घेतो त्याचं.
नाव काय घेतलं त्याचं मी सांगू दे ना, काय होतं त्याला, बघितलं तर बघितलं ना. तर मी काय म्हणतोय, तर 5-6 महिने मी त्या हॉटेलला काम केलं आणि त्याचा माझा काय एवढा संबंध नव्हता. तो मोठा आहे माझ्याहून, 5-10 वर्ष, 5-10 वर्ष नाही, 10-12 वर्षांनी मोठा आहे. तो मॅरिड आहे ॲक्च्युली. आता मागच्या वर्षी त्याचं लग्न झालंय. तो गावाकडे असतो कुठं असतो मला आता माहित नाही. पण त्यांना मध्येच मेसेज केला मला की हाय वैभव, म्हणजे काल परवा दिवशी म्हणलं हाय. तर तो म्हणला कुठं आहे, म्हणलं घरी. म्हणलं कुठे आहे, मुंबईला. म्हणलं हां मुंबईला. ते म्हणला मला 200 रुपये हवे प्लीज, पाठव ना, मी तुला काही दिवसांमध्ये रिटर्न करेल. गाईज, एकतर जेव्हा एवढी छोटी अमाऊंट कोण मागते ना, द्यायची नाही. 10, 20, 50, 100 द्यायचीच नाही, कारण
अहो जाऊ द्या, 50,000 बी मागू द्या, 50 लाख मागू द्या, द्यायचीच नाही.
हा अमाऊंट द्यायचीच नाही. हे बघा, हे बघा, हे हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. तर मी काय म्हणतोय, पैसे द्यायचेच नाही कोणाला. पहिली गोष्ट ना, कोणालाच पैसे द्यायचे नाही. याचं मागचं कारण काय माहिती का? ती लक्ष्मी तुमची आहे, तुम्ही काम केलंय त्या लक्ष्मीसाठी, तेव्हा ती लक्ष्मी तुमच्या खिशात आली आणि ती लक्ष्मी तुमच्याकडे आली म्हणजे ती तुमची आहे, राईट? मग तुम्ही ती लक्ष्मी दुसऱ्याला द्यायची नाही तर लक्ष्मी नाराज होत्या, कारण ती तुमची आहे. दुसऱ्याकडे जाऊन ती काय उपयोग करतो ते माहीत नाही, पुन्हा ते रिटर्न कधी देतो ते माहीत नाही. तुम्ही रडणार, 100 कॉल करणार, ते रिटर्न नाही येणार. त्याच्यापेक्षा देऊच नका पैसे. तर मला इकडं आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की 200 रुपये का मागतोय तो? 200 रुपयामध्ये काय त्याचं मोठं 1-2 महिन्याचं राशन चालणार आहे तुमचं? हे नकोच करू, मी हातवर करतो. दोघांनी केलं होतं ना, खोटं वाटायला. <laughs> तर मी काय म्हणतोय, <laughs> तर 200 रुपयामध्ये तुझं राशन भागणार आहे का नाही? काय होणार 200 रुपये? ते तर सोडून द्या. पण मी मुंबईला आहे, तो कुठे आहे माहीत नाही. तो माझा एक फ्रेंड होता, फ्रेंड पण नव्हता, कलिग होता, म्हणजे आम्ही दोघं सोबत काम करायचो हॉटेलमध्ये. तेव्हा मी नवीन नवीन हॉटेल होतो, आमची एवढी फ्रेंडशिप नव्हती, आम्ही जेवढं बोलायचं नव्हतं. <coughs> ते नंबर होता कारण कलिग. <coughs> पण भाई
I will continue, I will continue. You can cooking, you can cook, you can cook.
नको नको, कंटिन्यू तुझं इंग्लिश मरू तिकडं. तर मी काय म्हणतो भाई, आपण फ्रेंड्स आहेत. तुला तुझी फॅमिली, आई पप्पा, भाऊ बहीण, बेस्ट फ्रेंड, बेस्ट फ्रेंडशिप, बायको, मेन म्हणजे बायको आहे, पुन्हा गल्ली बोळातले फ्रेंड, जिथं काम करतो तिथले कलिग, बॉस कोण असेल का नसेल, मी कोण आहे तुझा फ्रेंड इतका लांबचा, मला पैसे मागतोस तू? तर एवढे नातेवाईक नाहीत का? हे सोडून द्या, एवढं बॅकअप नसतं का? 200 रुपये बॅकअप नसतं का? खूप अवघड आहे यार. मतलब मी त्या डायरेक्ट काय बोललो माहिती का?
ही ही सरळ सरळ एक पैसे चोरी करण्याची पद्धत आहे.
पद्धत आहे, पद्धत.
लांबून विचारून पैसे चोरी करायचे की तुमचे पैसे चोरी करू, कारण ते रिटर्न कधीच करत नसतात.
आणि ते रिटर्न कधीच करायचे नाही. आता तुम्ही म्हणाल की 200 रुपयात काय रिटर्न करायचं, 100 रुपयात काय रिटर्न करायचं, पण मी असा व्यक्ती ना, तर माझ्या मेहनतीचे पैसे आहेत ना, ते किती पण असू दे, पण मी मागणार रिटर्न. आणि कोण पण असू दे. हां, आता घरातली माणसं, दीदी वगैरे आहे असेल तर काय नाही वाटत, बेस्ट फ्रेंड असेल तरी पण काय वाटत नाही, पण
पण देऊ शकता तुम्ही, पण ते कली कोणता कोण, नाव बी माहित नाही, ओळख बी नाही.
हां. आणि दुसऱ्या दिवशी आणि सेम इन्सिडेन्स घडला माझ्यासोबत दुसऱ्या दिवशी बरं का. त्याच्या मी तर म्हणलं बाई माझ्यासोबत काय घडायला लागले. एक कोणतरी मुलगा होता, तो माझा व्हिडिओ बघायचा, आपले व्हिडिओ बघायचा, आणि त्यानं माझा नंबर घेतला कुठून तरी, ठीक आहे. तर त्यानं माझा नंबर घेतला आणि त्यानं मला मेसेज केला की मला एक जॉब पाहिजे वगैरे वगैरे, वैभव प्लीज असं. म्हणलं ठीक आहे, काय असेल तर मी तो मेसेज करेल. ही एक वर्षाची आधीची गोष्ट आहे.
गेला डिस्प्ले.
सॉरी गाईज, पडलं तिकडून मोबाईल.
ओ my God. पाणी पिणे असले, दूध पित असतं किंवा काय पण असं उकर उघडून ठेवलं.
हा ना, आपण ना 2-2 मिनिटाला चेक करायला पाहिजे मोबाईल. तर मी काय म्हणत होतो, तर त्यानं ना मला मेसेज केला आत्ता की हाय ब्रो, मला 500 रुपये पाहिजे, प्लीज पाठव ना, मी हॉस्पिटलमध्ये. त्यानं मला फोटो व्हिडिओ पण पाठवले हॉस्पिटलचे. पण मी काय म्हणतो भाई, आपण कधी भेटलेलो नाहोत, आपण कधी कॉलवर बोललो ना, फक्त मेसेजवर 2-3, मी मेसेजला रिप्लाय नाही देत लवकर, म्हणजे माझे क्लायंट्स वगैरे कोण असेल तरी देतो.
पण असे नाही मेसेज रिप्लाय देत. तुम्ही मला 500 रुपये मागितले, जो कोण आहे पुढचा, कसं मागू शकतात यार ते 500 रुपये अनोळखी व्यक्तीला? आणि तुम्ही काय म्हणतोय, तर असं कसं मागू शकतात कोण पैसे? भाई तुझी फॅमिली आहे, पप्पा मम्मी रिलेटिव्ह असतो, तू हॉस्पिटल मी त्यांना पैसे मागणं, मला का पैसे मागतोय? ते रिटर्न कधीच करणार नाही, ठीक आहे. पैसे तुम्हाला ब्लॉक करतील, काय करतील, कसे आपण त्याच्या घरी जाऊ शकत नाही आणि काय नाही, घर माहीत नाही. तर मी असे हेल्प करणं बंद केलं. मी ह्याच्या आधी पण खूप जणांना हेल्प केली आणि तिकडून माझे पैसे रिटर्न नाही आले.
लहानपणी आपल्याला वाटत असतं कारण गोष्टी इतक्या अवघड असतात पुढे जाऊन.
हो ना, हे मुंबईमध्ये इतकी माणसं, मी म्हणत नाही सगळीच माणसं, पण काय काय माणसं एवढी हलकट आहेत ना.
मुंबईत जाऊ दे, गावाकडं पण तेच आहे, पण गावाकडचा विषय जवळजवळचा असतो.
हा, गावाकडे थोडं वेगळं असतं, पण मुंबईमध्ये थोडंसं वेगळं आहे. पण मी काय म्हणतोय, माझ्यासोबत अशा खूप घटना घडल्या आहेत ज्यांच्याकडून पैसे नाही आले. मी असं नाही म्हणत की मी खूप लखपती, खूप पैसे, पण असं थोडे बहुत नाही का 100-200 देऊ शकतो आपण, 500-600.
500, 5-6 रुपये.
तर उई, तू का खातेस, मला पण दे ना.
अगं खाऊ दे.
Sorry guys.
Bye guys.
हां, तू खाली थोडं. तर मी काय म्हणतोय, मी असं नाही म्हणत की माझ्याकडे खूप पैसे येतात, पण माझ्यासोबत अशा घटना घडल्या आधी, त्याच्यामुळे मला वाटते की आता मी कधीच करणार नाही, म्हणजे कधीच म्हणजे कधीच. तुम्ही पण ह्याच्यावर लक्ष द्या. आणि हा ब्लॉग आपण इथेच खतम करू, का आम्हाला जेवायचं आहे. सॉरी गाईज, आम्ही हा रँडमली ब्लॉग बनवला कारण आमच्या ह्या घटना तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. Thank you so much for watching. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि thank you so much. इकडे बघ ना, काय खाण्यावर लक्ष आहे तुझा पोरी. ओ शिट शिट शिट, मी इकडं घेतलं थोडं आणि तिकडं किती मोठं आहे आणि ते तो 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 छी यार. असं भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye guys, thank you so much, thank you so much. तुम्ही एवढं सपोर्ट करताय आम्हाला. Thank you so much, bye guys. छी.